मंडळी, आजवर जगात लाखो करोडो माणसांनी दान केलं असेल, पण याचक म्हणून जेव्हा खुद्द मृत्यू इंद्राच्या रूपात येऊन समोर उभा राहिला तेव्हा सुद्धा अंगावरची कवच कुंडल काढून द्यायची हिंमत फक्त कर्णानं दाखवली. एका बाईनं भर पावसात माझ्या चुलीला सुक सरपण दे म्हणून मागणी केली तेव्हा कर्णानं म्हणे त्याच्या महलाचा एक खांब तोडून त्या बाईला सुक सरपण दिलं होतं. म्हणूनच की काय आज 5000 वर्षानंतरही कर्णाच्या नावाआधी दानशूर ही उपाधी लावली जाते. तसा कर्ण हा भारतातला एक शापित राजपुत्र. स्वतःच्या आईने ज्याला गंगेत सोडलं, सूतपुत्राला वरणार नाही म्हणून द्रौपदीनं त्याचा भर मांडवात अपमान केला. पुरात सूर्यदेवाचं रक्त असूनही त्याच्या नशिबी केवळ उपेक्षाच आली. तो आयुष्यभर अपमानाच्या आगीत जळत राहिला, पण त्याचं कर्तृत्व, शौर्य तसूवरही कमी झालं नाही. आजही अर्जुनापेक्षा सर्वोत्तम धनुर्धर म्हणून कर्णाचं नाव निघतं, पण आयुष्यभर इतकी उपेक्षा त्याच्या नशिबी का आली? असा कोणता पूर्वजन्मीचा शाप त्याला छळत होता? कर्णाच्या जीवनाबद्दल पुराणकथेत काय संदर्भ आढळतात त्याचाच घेतलेला हा संपूर्ण आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलंय, आपल्या बरोबर जे काही घडतंय ते आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माची फळं असतात आणि कित्येक वेळा हे कर्म आपल्या पूर्वजन्माशी निगडीत असतात. कृष्णाचे हे वाक्य कर्णाशी अगदी तंतोतंत जुळतं. एका प्रसिद्ध पौराणिक कथेनुसार कर्ण हा त्याच्या मागच्या जन्मी दंभोद्वा नावाचा असुर राजा होता. तो दंभोद्वा सूर्यदेवांचा खूप मोठा भक्त होता. त्याने कठोर तपस्या करून सूर्यदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि त्यांच्याकडून अमरत्वाचं वरदान मागितलं. पण दंभोद्वा नक्कीच त्या वरदानाचा दुरुपयोग करेल याची सूर्यदेवाला खात्री होती, म्हणून त्यांनी ते वरदान त्याला नाकारलं. पण त्यानं केलेल्या तपस्येमुळं त्याला वरदान देणं भाग होतं. मग सूर्यदेवांनी त्याला दुसरं वरदान मागण्यास सांगितलं. दंभोद्वानं विचार करून एक दुसरं वरदान सूर्यदेवाकडे मागितलं आणि ते वरदान असं होतं की मला 1000 दिव्य कवचांची सुरक्षा हवी आणि त्यातलं एक कवच तोच व्यक्ती तोडू शकेल ज्यानं 1000 वर्ष तपस्या केलेली असेल आणि हे कवच तोडल्यावर तोडणाऱ्याला लगेच मृत्यू प्राप्त होईल. सूर्यदेवांनी त्याचं ते वरदान मान्य केलं आणि त्याला आशीर्वाद दिला. पुढे त्या 1000 कवचांमुळे तो दंभोद्वा असुर सहस्त्र कवच म्हणून ओळखला जाऊ लागला. पण त्या दिवसापासून दंभोद्वाचा पृथ्वीवर अत्याचार वाढला. पण सूर्यदेवांच्या वरदानामुळं त्याचा नाश करणं जवळजवळ अशक्य होतं. सगळे हतबल झाले होते. दरम्यान दुसरीकडं देवी सतीचे पिता राजा दक्ष प्रजापतीनं त्याची मुलगी मूर्तीचा विवाह ब्रह्मदेवाचा मानसपुत्र धर्मासोबत ठरवलं होतं. मूर्ती ही भगवान विष्णू यांची खूप मोठी भक्त होती. तिनेही सहस्त्र कवच दंभोद्वाबद्दल, त्याच्या अत्याचाराबद्दल बरंच काही ऐकलं होतं. म्हणून तिनं मग लग्नाआधी श्री विष्णूची आराधना करून त्यांना प्रसन्न केलं आणि दंभोद्वाचा नाश करण्याचं वचन मागितलं आणि विष्णूनं ते तिला दिलंही. पुढं जाऊन मूर्ती आणि धर्माचं लग्न झालं.
मूर्तीनं दोन जुळ्या मुलांना जन्म दिला. ती दोन जुळी मुलं दुसरी तिसरी कुणी नसून भगवान विष्णूचे अवतार होते. मूर्तीनं त्यापैकी एकाचं नाव ठेवलं नर, तर दुसऱ्याचं नारायण. दोघांची शरीरं जरी वेगवेगळी होती तरीही आत्मा एकच होता. मोठं झाल्यावर दोघेही बद्रीवनात तपश्चर्येसाठी निघून गेले. दंभोद्वाला त्या गोष्टीची कानकून लागली होती. दरम्यान दोघे बद्रीवनात तपश्चर्या करत असताना दंभोद्वानं त्यांच्यावर हल्ला केला. तेव्हा नारायण तपश्चर्या करत राहिला आणि नर दंभोद्वाशी दोन हात करायला समोर आला. त्याचं तेजस्वी रूप पाहून तेव्हा दंभोद्वाला पहिल्यांदा भीती वाटली होती, पण सहस्त्र कवचाचं रक्षण असल्यामुळं तो युद्धासाठी तयार झाला. त्यानं गुरमीतच नरला विचारलं, तू माझ्याशी लढायला आलायस, पण तुला माझ्याबद्दल काही माहिती आहे का? माझं कवच तोच तोडू शकेल ज्यानं हजारो वर्ष तप केलंय. तेव्हा नर हसून त्याला म्हणाला, नर आणि नारायण एकच आहेत. आमच्यात हजारो वर्षे ध्यानमग्न बसलेल्या श्री विष्णूचा अंश आहे आणि आता माझ्या बदल्यात नारायण तपस्या करतायत, तर मी त्याच्या बदल्यात युद्ध करायला आलोय. दरम्यान नर आणि दंभोद्वा यांच्यात युद्ध सुरू झालं. हळूहळू दंभोद्वाला नराच्या ताकदीचा अंदाज यायला लागला. नरने त्याचं पहिलं कवच तोडलं आणि त्यात तोही मृत्यू पावला. पण दंभोद्वाकडं अजून 999 कवच बाकी होती, त्यामुळे तो परत जीवित झाला. तोवर नारायण आपली तपस्या संपून युद्धभूमीवर आले. इतक्या दिवसात केलेल्या तपस्येमुळं नारायण यांनी महामृत्युंजय मंत्रावर प्रभुत्व मिळवलं होतं. युद्धभूमीवर पोहोचताच त्यानं निश्चित पडलेल्या आपल्या भावाजवळ बसून तो मंत्र म्हटला आणि नर जिवंत झाला आणि तो तपस्येसाठी निघून गेला. तर दंभोद्वा आणि नारायण यांच्यात तुंबळ युद्ध सुरू झालं. अशा तऱ्हेनं 999 वेळा युद्ध झालं. एक भाऊ तपस्या करायचा तर दुसरा युद्ध. सरते शेवटी दंभोद्वाकडं एकच कवच शिल्लक राहिलं आणि तो घाबरला. त्यानं मग देवलोकात जाऊन सूर्यदेवांचा आश्रय घेतला आणि शरणागती पत्करली. इकडं नर आणि नारायण ही त्याचा पाठलाग करत सूर्यदेवाकडे आले. त्यांनी दंभोद्वाला त्यांच्याकडे सोपवण्यास सांगितलं, पण सूर्यदेव त्या गोष्टीला राजी झाले नाहीत. तेव्हा संतापून नर नारायणानं सूर्यदेवाला शाप दिला की ज्या असुराला तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करत आहात त्याच्या पापात आता तुमचा बरोबरीचा वाटा असेल. तुम्हीही दंभोद्वा बरोबर त्याच्या कर्माची फळं भोगण्यासाठी जन्म घ्याल. त्याबरोबर त्रेतायुग संपलं आणि द्वापार युग सुरू झालं. द्वापार युगात सूर्यदेवांच्या आशीर्वादामुळे कुंतीच्या पोटी कर्णाचा जन्म झाला हे सगळ्यांना माहिती आहे. पण खूप कमी लोकांनाही माहिती आहे की जसं नर आणि नारायण यांच्या दोन शरीरात भगवान विष्णूचा एकच आत्मा होता, तसंच कर्णाच्या शरीरात सूर्यदेव आणि दंभोद्वाचा एकत्रित वास होता. त्यामुळेच कर्णाला जन्मतः कवच आणि कुंडले भेटली होती. ते सहस्त्र कवचामधील शेवटचं कवच होतं आणि मागच्या जन्माची सोबत करत ते या जन्मातही बरोबर आलं होतं.
पुढे एका पुराणकथेत दिलेल्या संदर्भानुसार नर अर्जुनाच्या रूपात जन्माला आला तर नारायणानं श्रीकृष्णाचं रूप घेतलं. असं म्हटलं जातं की कर्णानं जी काही वाईट कृत्य द्वापार युगात केली ती सगळी दंभोद्भवानं त्याच्याकडून करून घेतली आणि जी चांगली कृत्य केली ती सगळी सूर्यदेवाची देण होती. पुढे महाभारताच्या युद्धात दुर्योधनानं कर्णाला सेनापती केलं आणि कौरवांसाठी लढत असताना कर्णाच्या रथाचं चाक फसलं. ते काढण्यासाठी तो जेव्हा खाली उतरला तेव्हाच अर्जुनानं कर्णाच्या दिशेने बाण मारला आणि त्यातच कर्णाचा मृत्यू झाला. पण कर्णाचा मृत्यू झाल्यावर पूर्वजन्मी सूर्यदेवांनी दिलेल्या वरदानाप्रमाणे अर्जुनाचाही मृत्यू व्हायला हवा होता. पण अर्जुन हा इंद्रदेवांचा पुत्र होता. त्याचा मृत्यू टाळण्यासाठी इंद्र आधीच कर्णाकडे एका भिक्षुकाच्या रूपात गेले होते. कर्णाची दानशूरता त्यांना माहीत होती आणि आपल्या पुत्राला वाचवण्यासाठी दान म्हणून इंद्रदेवानं कर्णाकडून त्याची कवच कुंडले मागितली होती. विशेष म्हणजे कर्णानं सुद्धा हसतमुखाने ती त्यांना देव केली होती. म्हणूनच कर्णाचा मृत्यू झाल्यानंतर अर्जुन जिवंत होता. तर अशा पद्धतीनं पुराणात कर्णाच्या मागच्या जन्मीची कथा सांगितली जाते. मागच्या जन्मी कर्ण असुर होता तर पुढच्या जन्मी एक शापित राजपुत्र. त्याचं आयुष्य नाट्यमय होतं. तो दोस्तांचा दोस्त आणि दानशूर व्यक्ती होता. मित्र आणि पुत्र धर्म पाळण्यासाठी स्वतःच्या जीवाचीही कधी त्यानं पर्वा केली नाही. दुर्योधनानं त्याला केलेल्या मदतीची जाण ठेवून त्यानं दुर्योधन चुकीचा असतानाही त्याची साथ दिली मरेपर्यंत. तसंच युद्धाच्या आधी त्यानं कुंतीला तुझ्या 6 पुत्रांपैकी 5 जिवंत राहतील असंही वचन दिलं होतं आणि तो त्या वचनाला जागला. कर्णानं म्हणे श्रीकृष्णाकडून एक वचन घेतलं होतं. युद्धात जर त्याला मृत्यू आला तर त्याचा अंतिम संस्कार श्रीकृष्णांनी करावा अशी त्याची इच्छा होती. कर्णाच्या मृत्यूनंतर श्रीकृष्णांनी त्याची इच्छा पूर्ण केली. खरोखरच कर्णाचं आयुष्य म्हणजे धगधगतं अग्निकुंड होतं. तुम्हाला कर्णाच्या पूर्वजन्मीची ही कथा कशी वाटली? या व्यतिरिक्त तुम्ही आणखी कोणती वेगळी कथा ऐकली आहे का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.